मॅम, शो सुरू करण्यापूर्वी माझा एक प्रॉब्लेम आहे आणि त्यात मला तुमची थोडी मदत हवी होती.
हं? बोला.
ते काय ना, माझे काही शेअर्स आहेत, त्यात प्रॉब्लेम येतोय. मी माझ्या डीपीकडे तक्रार केली, पण त्याने जे सोल्युशन दिलं त्यावर मी खुश नाहीये. आणि यावर मला एक शेर आठवलाय, ऐकू?
हां, इर्शाद.
इर्शाद नाही मॅम, माझा शेर की इकडे जाऊ की तिकडे जाऊ, इकडे जाऊ की तिकडे जाऊ, समजत नाहीये कुठे जाऊ.
वाव, फारच खराब शेर आहे. ओरिजिनल वाटतोय, हो ना? वेल, यावरून मला पण एक शेर आठवला. माझा नाहीये, पण ऐकून घ्या. इथे नाही तर इतर कुठेही, इतर कुठे नाही तर इतर कुठेही चालेल.
म्हणजे?
म्हणजे यावर पण लेव्हल्स आहेत. डिपॉझिटरी किंवा स्कोर्स साईटवर जाऊन कंप्लेंट करा.
गेलो होतो, पण तिथे ना मजा नाही आली.
हां, तर त्यानंतर त्यांच्या किंवा स्मार्ट ओडीआय पोर्टलवर जा, जिथे तुम्ही डिस्प्यूट ऑनलाईन इनिशिएट करू शकता. ते केलं का तुम्ही?
अ, नाही.
तेच तर, तिथे जाऊन ऑनलाईन डिस्प्यूट फाईल करा.
आणि तिथेही जर झालं नाही तर?
तर त्यानंतर त्याच स्मार्ट ओडीआर पोर्टलवर E Conciliation म्हणजे समिट. आणि त्यांनी पण खुश नसाल तर अर्बिट्रेशन म्हणजे मध्यस्थाची पण प्रोसेस आहे. आणि अशा प्रकारे इन्व्हेस्टर्सचे डिस्प्यूट पूर्णपणे सॉल्व्ह होतात नाईन्टी डेजमध्ये किंवा त्यापेक्षाही कमी वेळात, तेही ऑनलाईन.
ओके मॅम, धन्यवाद, खूप धन्यवाद. मला याबद्दल काहीच माहिती नव्हती. <laughs> सर, सुरू करूया का? हां. Hello and welcome. तर आजचा आपला टॉपिक आहे Investor Complaints and Grievance Redressal. की आज आपण बोलणार आहोत की जे आपले इन्व्हेस्टर्स आहेत, ज्या त्यांच्या कंप्लेंट्स आहेत, त्यांचे ते अ, कशा प्रकारे ते टॉपिक सॉल्व. सॉरी सर, कुठल्या दुसऱ्या विषयावरती आज बोलू शकतो आपण?